नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा विसावा हप्ता आता शेतकऱ्यांना मिळणार आहे, पण कधी मिळणार आहे, त्याच्यासाठी Agristak योजना महत्त्वाची आहे का, फार्मर I D महत्त्वाचा आहे का आणि दोन हजार रुपये माझ्या खात्यात येईल का, असे सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, पंधरा एप्रिलपासून शेतकऱ्यांना Agristak योजनेमध्ये सहभागी होण्याचं या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं आवाहन केलेलं आहे आणि जी आर सुद्धा निघालेला आहे. आता पीक विमा अनुदान असो, PM किसान योजनेचा लाभ उचलायचा असेल किंवा कृषी विभागाच्या कुठल्याही योजना असतील, या योजनेसाठी फार्मर I D हे महत्त्वाचं आहे. आता जो पुढला PM किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे, पण लक्षात ठेवा, त्याच्यासाठी आता फार्मर I D हे अनिवार्य आहे. जर तुम्ही फार्मर I D काढलं नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या. या ठिकाणी तुम्हाला PM किसान योजनेचे दोन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. शेतकरी बांधवांनो, का फार्मर I D काढावाच लागणार आहे? फार्मर I D काढावा लागणार आहे कारण की राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, म्हणून हा I D काढणं खूप गरजेचं आहे. हा I D काढल्यामुळं प्रॉपर जो शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना थेट लाभ या ठिकाणी भेटणार आहे आणि योग्य शेतकऱ्याला कुठल्याही कृषी विभागाच्या योजनेचा लाभ मिळत नाही. आता हा आधार प्रमाणात जो फार्मर I D आहे तो फार्मर I D असल्यामुळे अचूक शेतकऱ्यांपर्यंत या ठिकाणी लाभ मिळून जाईल. आता PM किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे, जे शेतकरी Agristak योजनेमध्ये फार्मर I D काढतील त्यांनाच या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. तर लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला विसाव्या हप्त्याच्या दोन हजार रुपयापासून वंचित राहता येणार नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.